महाराष्ट्रात उन्हाळ्यात अनेक गावी पाणी आणण्यासाठी दूर जावं लागतं. बरं, एखाद्या विहिरीत पाणी दिसलं तर पाणी उपसून बाहेर काढण्यासाठी वेगळी मेहनत करावी लागते. परंतु एका पट्ट्यानं एक जुगाड केलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका गावातील एका व्यक्तीने हा हटके शोध लावलेला आहे. या तरुणाने विहिरीतून पाणी काढण्यासाठी गाडीचे टायर्स, विटा, रबरच्या ट्यूब व काही टिकाऊ वस्तूंचा वापर करून एक कमाल सिस्टीम बनवलेली आहे. या विना वीज आणि विना पॉवर चालणाऱ्या मशीनचे काम पाहून तुम्हीही थक्क व्हाल. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक टायर्स त्याला जोडलेला आहे आणि त्यालाच एक पाईप जोडलेली आहे ज्यातून पाणी बाहेर येतं. सांगायचं झालं तर लहान मुलांच्या पार्कमध्ये तुम्ही सी-सॉ प्रकार बघितला असेल. एकीकडे वजन जास्त झाले की दुसरीकडे बाजू वर येते. आता हाच सामान्य विज्ञानाचा नियम वापरून या पट्ट्याने विहिरीतून पाणी काढण्यासाठी शक्कल लढवलेली आहे. एका बाजूला जड विटा ठेवून दुसरीकडे पाणी काढण्यासाठी छोटी बादली लावलेली आहे. मग या बादलीतील पाणी खेचण्यासाठी ट्यूब लावलेली आहे. हा जुगाड आता तुम्ही प्रत्यक्षात बघितला असेल. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतो.